विधानसभा मतदारसंघाच्या प्रचारानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आवेश उमेदवार उत्तमराव जानकर, सर्वप्रथम गावचे सरपंच, उपसरपंच, मंडळी गावातील सगळेच आजी माजी पदाधिकारी, या ठिकाणी जमलेले युवक आणि बाळा, सगळ्यांना एक विनंती करायची आहे. आपण सर्वच पातळीवर बऱ्यापैकी काय काय घडामोडी वर्षभर झाल्या या सगळ्या सांगितलं, तर त्यावर न चर्चा करता गाव पातळीवर इलेक्शनचं पुढचं टप्पा जो आहे त्याच्यावर आम्हाला लागलं पाहिजे. सगळ्या संदर्भामध्ये पण ते सांगितलं, आता ती बोट काढून टाका सगळ्यांनी, ठरले त्या पद्धतीनं पुढे जायचं आहे. आपण बघितलं या सरकारच्या माध्यमातून राज्यामध्ये नुसती कॉन्ट्रॅक्टरशाही आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याचं हित जपताना कुठंच हे सरकार दिसलं नाही. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, दोन हजार नऊ सालापूर्वी दादा जेव्हा मंत्रिमंडळात होते, विशेषतः तरुण युवकांना आवर्जून सांगायचं मला की त्यावेळेस शासन जेव्हा नोकर भरती करायचं, दादाच्या अगोदर खात्याचे मंत्री असताना पंधरा पंधरा वीस वीस हजार भरती निघायची. आर आर पाटील गृह खात्याचे मंत्री होते, त्यांची भरती तशाच पद्धतीने निघायची. आणि कलेक्टर सीओ परीक्षा घ्यायचे, परीक्षा घेऊन लगेच नियुक्त्या करायचे. परंतु अलीकडच्या जर काळात बघितलं, हे सगळे सरकारने कामं प्रायव्हेट कंपन्यांना दिली. दरवर्षी पेपर फुटले, पेपर फुटले की पुन्हा परीक्षा, पुन्हा पोरांनी परीक्षा तयारी करायची. एवढा मनस्ताप अनेक युवकांना झाला, त्यांची वर्ष वेळ वाया गेली. मोठं नुकसान राज्यातल्या युवकांचं झालं. एका बाजूला सरकार म्हणते आम्ही मोठे उद्योग आणणार, परंतु उद्योग बाहेर जाते. म्हणूनच एका पेपरमध्ये बातमी वाचली, देश प्रत्येक राज्याचं दरडोई उत्पन्न असतं. महाराष्ट्राचं गेल्या दहा वर्षामध्ये दहा टक्के दरडोई उत्पन्न खाली आले आणि आपल्यापेक्षा जास्त गुजरात, नवीन तेलंगणा राज्य, नवीन आंध्र राज्य, तामिळनाडू यांचं देशाच्या दरडोई उत्पन्नापेक्षा वाढलं.
भ्रष्टाचाराला कुठं सीमा राहिली नाही. मध्यंतरी आपण युट्यूबवर बघितलं असेल, गडकरी साहेबांनी चांगला माणूस आहे भारतीय जनता पार्टी, त्यांनी सांगितले की पुण्याचा जो बायपास करणार आहे तो नॅशनल हायवे द्या तीन हजार कोटी करून. विद्यमान महाराष्ट्रातल्या सरकारने तोच बायपास इलेक्शनच्या आधी वीस हजार कोटीला काढलेला आहे. पैसे खायचं प्रमाण किती आहे आता इथे ना असं सांगितलं, आपलं शेजारचं काम ज्याला आपल्या तालुक्याच्या वाटल्या सतरा गावांना फायदा होणार आहे. तेरा देवगड खानापूर तीन टप्पे, दोन टेंडर निघाले इलेक्शनच्या गडबडीत बंद पाडण्यासाठी माझे खासदार झाला, त्याचं भूमिपूजन वगैरे झालं. तर तिन्ही टप्प्याला मिळून तीन हजार कोटी लागणार लागणार आहे, प्रत्येक टप्प्याला एक हजार कोटी. इलेक्शनला पैसे लागले म्हणून तरतूद नाही काय नाही, फक्त शंभर शंभर कोटी टोकन अकाउंट खाली टेंडर काढलं, कॉन्ट्रॅक्टरला दिलं टोकन अकाउंट घेऊन टाकल्याला पैसे नाही. म्हणजे ते स्वतः यांनी माहिती काढली सगळी, महाराष्ट्रात तरतूदच केले नाही. सचिवांनी पण करायला सांगितलं कोणतंही काम चालू करू नका असे त्यांनी आदेश सांगितले. नुसतं दुरुपयोग करायचं काम, मोठे मोठे आकडे सांगायचं काम या विद्यमान सरकारने केलं. लाडकी बहिणीच्या बाबतीत तर आपण बघतोय, आपल्या महाविकास आघाडीने जाहीर केलेलं आहे की आपलं सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर महिलांना तीन हजार रुपये देणार आणि नवऱ्याच्या खिशाला धड लागते, डाळीच्या किमती किती वाढल्या, खताच्या किमती वाढल्या, कुठं बचत झाली पाहिजे म्हणून महिलांना माहेरी सोडायला जायचं म्हणजे मोटरसायकलवर जायला लागते, चारचाकी काढायला लागते, ते सुद्धा पैसे वाचवतात. म्हणून आपल्या महाविकास आघाडीने निर्णय घेतला की महिलांना राज्यभरात शिखर फुकट प्रवास. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी सरकार आल्यानंतर पहिल्या शंभर दिवसांमध्ये तीन लाखाची कर्जमाफी द्यायची आपल्या महाविकास आघाडीने ठरवलं. आणि जे इमानदारीने कर्ज फेडत होते त्यांना दरवर्षी पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान द्यायचे या ठिकाणी. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो आहे, त्या सरकारने आपल्या सगळ्या जाती धर्मामध्ये भ्रष्टाचार होतो म्हणून त्या दिवशी राहुल गांधींनी मुंबईत जाहीर केलं की आल्या आल्या पहिला जनगणना झाली, जनगणना झाल्यानंतर आरक्षणाची मर्यादा वाढवली गेली पाहिजे पन्नास टक्क्यावरून वर गेली पाहिजे आणि राज्यामध्ये असलेले वंचित समाज घटक जे मागासलेले शैक्षणिकदृष्ट्या असतील, आर्थिकदृष्ट्या असतील, या सगळ्यांना त्या आरक्षणाचा लाभ मिळाला. मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, लिंगायत समाज असेल, मुस्लिम समाज असेल, सगळ्यांना सामावून घेण्याचं काम करण्याचा निर्णय या ठिकाणी महाविकास आघाडीने घेतला. घरगुती लाईट कनेक्शन आहे ना, तीनशे रुपयेपर्यंत लाईट फ्री आहे, ते पाचशेवर न्यायचं. अशा पद्धतीनं अजून एक योजना, पाचच योजना जाहीर केलेल्या आहेत. उगाच लहान लोकांना जाहीरनामा केला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पंतप्रधान आरोग्य विमाची स्कीम निघाली, प्रत्येकाला कार्ड मिळाला. कुणी लाभ घेतला का? काहीच फायदा नाही. अनेक त्रास यात सहन करायला लागला. म्हणून महाविकास आघाडीने निर्णय घेतलेला आहे. पाच लाखापर्यंत उपचार, मोठा उपचार पूर्ण होत नाही. आपल्याला कर्ज काढायला लागते, उचल घ्यायला लागते आणि व्याजातच आपलं निम्म आयुष्य निघून जाते. म्हणून महाविकास आघाडी सरकारने आल्यानंतर पहिल्या शंभर दिवसात राज्यातील सगळ्या नागरिकांना पंचवीस लाखापर्यंत विमा उपलब्ध करून पंचवीस लाखामध्ये आपल्या कुटुंबातील मोठी आजार कव्हर करायचं असा निर्णय घेतला. तो विद्यमान लोकप्रतिनिधी आपले उभं राहिले, त्यामुळे एक गोष्ट आठवली. काय झालं, मागच्या विधानसभेला वरिष्ठ मंडळींनी सांगितलं आम्हाला, खंडाळीत जत्रा होती, जरा सगळेजण त्या जत्रेत जावा, चांगले स्टॉल लागलेले, चांगले तंबू लागले, तमाशात लागले, आज त्या ठिकाणी उत्तमराव आणि कुठं दोघं पण तिथे एक तंबू लागलेला होता, एक रुपयाला देव होता. म्हणून आम्ही दोघं जण लाईनीत उभा राहिलो होतो. आम्ही उभं राहिलो की पताळे सरपंच आले, पताळे डायरेक्टर आले, सभापती आले, मागे सगळे लाईनीत उभं राहिले. राहिले ते दोघं तर आपण काय राहिले, सगळी लाईनीत उभं राहिली. मग मी गेलो, त्याला म्हटलं दे तिकीट, रुपये दिला, त्यांना तिकीट दिला. माझ्या कानात सांगितलं, आज गेल्यानंतर जर तुम्हाला देव दिसला नाही, देवाच्या जागेवर जर गाढव दिसलं तुम्हाला, तर तुम्ही नेटच पाप गेले. आज गेलो, आज गेल्यानंतर मला गाढवच दिसलं. तर मी बाहेर जाऊन तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, देव बघितला मला. वरिष्ठांनी सांगितलं होतं देवाची बघून घ्यायला.
अशी परिस्थिती आपल्या तालुक्याची झाली. आपल्या नशिबी गाढवच झालं आणि ते सगळ्यांनाच आता हाणायचं, आम्हाला बी हाणल्या, आपल्याला बी हाणल्या, उत्तमरावांना बी हाणल्या. आता वेळ होणे त्यांना जागा दाखवायची, तर प्रत्येक गोष्टीत फसवणूक करायचं काम केलं. खऱ्या अर्थानं जर विकास करायचा आणि आपलं घरातलं भांडण आपण आपलं संपवलेलं आहे, बाहेर का उडावून यायचं, म्हणून निर्णय केला आपण सगळ्यांनी मिळून. माझी सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही आठवा, हे लोकसभा इलेक्शन झाल्यानंतर कुठं काय झालं, फलटणचा जेव्हा कॅनल फुटला तेव्हा कुठं होती हे माणसे? मोबाईल बंद करून बसले. सगळ्यात जास्त मोठा फटका माळशिरस तालुक्याला नंतर सांगोल्याला बसला. पिकं उभी पिकं जळाली आपण सगळे. माझे खासदारांनी पण मोबाईल बंद ठेवला आणि यांनी पण बंद ठेवला. आपण मोर्चा काढला तिथं काम लवकरात लवकर पूर्ण करायचं. नशीब आपलं चांगलं होतं की पाऊस पडला, नाही तर लय वाईट परिस्थिती झाली आहे. शिफारस राहिली आहे. त्यामुळं भूलथापांना बळी पडू नका. यांना अजून एक सवय, तीन पिढ्या आपण एक सवय ऐकत आले, पूर्व भागात असं झालं, पश्चिम भागात असं झालं, आपल्या भूलथापांना बळी पडू नये अशीच विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो. आणि आता आपण दादांनी आणि पंडितदादांनी यांनी पत्र दिलं होतं सरकारला की आपल्या तालुक्यात एम I D C व्हावी आणि ते पण शासकीय जमिनीत व्हावी. माळशिरस तालुक्यात एम I D C तिथे एखादा मोठा उद्योग आपण आणण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून आपल्या तालुक्यातील तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण कामाला लागलो. आता उत्तमरावांना आमच्या साथीला आणि निश्चितच एक प्रगतीच्या दिशेनं आपला तालुका काम आम्ही सर्वजण प्रयत्न करू. आजपर्यंत सगळ्यांनी आमच्या विश्वास ठेवलेला आहे, त्याच पद्धतीनं ठेवावा एवढी विनंती करतो. येणाऱ्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या बटनावरती आपण बटन दाबून उत्तमरावांना आपल्या परतीचा आमदार करावं एवढी विनंती मी मोठेदारांच्या वतीनं, पवार साहेबांच्या वतीनं करतो. जाता जाता सगळ्यांचे आभारी मानतो की मला लोकसभेला तुम्ही तुम्ही तो उभा करून बसवलं, मोठ्या मताने पण निवडून आलं आणलं, त्याबद्दल मी मोठेदारांच्या वतीनं, मोहिते पाटील परिवाराच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि अजून एक इच्छा आहे माझी, लोकसभेला खंडाळीतून आलो, अजून वाढतं मागे यायला पाहिजे.
थोडा गोंधळ झालेला आहे, मी लक्ष देऊ नये, गोंधळ होऊन देऊ नका एवढी विनंती. चांगले दिवस येणार आहेत. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आपण ग्रामपंचायत इलेक्शन फायनल कुणी आणू नका. आपण सगळ्यांनी मिळून काम करू. चांगले दिवस पुढे येणार आहे. दोन हजार नऊच्या आधीचे जर दिवस पाहिजे असतील, काही कृपा करू नका, एवढीच विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.